नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना हे बघा, आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो आणि कस्टमर जेव्हा ते ब्लाऊज ट्राय करतं तर तेव्हा इथं नॉर्मल आपल्याला चुन्या पडलेल्या दिसतात. जर व्यवस्थित फिटिंग नसेल आलेली, थोडा काही प्रॉब्लेम झाला असेल तर इथं अशा थोड्याशा चुन्या पडतात किंवा ह्या ठिकाणी आपल्याला थोडेसे असे रिंकल्स दिसायला लागतात. तर ते आपल्याला ते कस्टमरला नको असतात की ते म्हणतात की इथे चुन्या पडतात वगैरे वगैरे. तर आपण पूर्ण ब्लाऊज न खोलता त्या चुन्या आपण कशा नीट केल्या पाहिजे, त्या चुन्या कशा घालवायच्या ते आज आपण बघणार आहोत. तर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आशा करते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघशाल. तर बघा, आता आपल्याला अशा सगळ्यात पहिले आपल्याला आहे ना हे ब्लाऊज असं उलटं करून घ्यायचं आहे. आणि उलटं केल्यानंतर दोन्ही साईडला किंवा ज्या साईडला चुन्या पडत असेल त्या साईडला ह्या ठिकाणी टेप ठेवून आपल्याला इथपर्यंत माप मोजून घ्यायचं आहे. बघा, इथं टेप ठेवून आपल्याला ही शिलाईपर्यंत माप मोजून घ्यायचं आहे. आपण जे काही अपर चेस्टचं माप टाकलं आहे तर ते माप आणि हे माप एकसारखं आहे का नाही ते मोजून घ्यायचं आहे. समजा ते जर आपलं माप जर क आठ असेल आणि इथं जर साडेआठ भरत असेल तर आपण इथून अशी हे बघा इथून टीप घ्यायची आहे. जर दंडघेर व्यवस्थित असेल, सगळं क कमर पण व्यवस्थित असेल, फक्त इथं एवढ्या ठिकाणी चुन्या पडत असेल तर इथून आपल्याला ह्या ठिकाणी अशी शिलाई मारून घ्यायची. बघा, मी तुम्हाला मारून दाखवते. मुंड्यामध्ये आपल्याला कमी घ्यायचं आहे आणि इकडं छातीच्या ठिकाणी, अपर चेस्टच्या ठिकाणी आणि खाली आपल्याला थोडं जास्त घेता यायचं आहे. अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. दुसरं आपल्याला काय करता येईल, जो काही आपण इथे प्रिन्सेस कटची जी प्रिन्सेस कट ब्लाऊज जर असेल तुमचं तर जी काही आपण ही शिलाई मारलेली आहे प्रिन्सेस कटची, तिथे आपल्याला हे बघा ह्या प्रकारे हे बघा इथून आपल्याला शिलाई सुरू करायची आहे आणि थोडीशी अशा आपल्याला ह्या गळ्याच्या साईडने घेत थोडीशी आपल्याला जास्त टीप मारून घ्यायची आहे. म्हणजे हा कपडा थोडासा तिकडून आणि थोडासा इकडून हा शिलाईमध्ये आपला ॲडजस्ट होऊन जातो, म्हणजे चुन्या पडायच्या कमी होता. नंतर तिस तिसरा प्रकार आपल्याला तिसरं काय करता येईल, हे बघा इथं शोल्डर शोल्डरपासून आपल्याला शिलाई मारायला सुरुवात करायची. जर आपल्या पुढच्या साईडला चुन्या येत असेल तर पुढच्या साईडने आपल्याला ही शिलाई मारायची आहे, मागच्या साईडला चुन्या येत असेल तर मागच्या साईडने ही शिलाई मारायची आहे. तर ह्या प्रकारे आपल्याला हे बघा.
हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला इथून अशी थोडीशी आतमध्ये येऊन एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे जे काही रिंकल्स वगैरे पडतात ते पडणार नाही. हे बघा, ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही की हे जे अंतर आहे ते कमी झालं आहे, म्हणजे इथं आता चुन्या पडणार नाही. खूप मोठा जर जास्त फुगा येत असेल तर त्यावेळेस आपल्याला ब्लाऊज हे उसवावंच लागतं, पण थोड्या थोड्या चुन्या असतात काही ठिकाणी, इथं थोड्याशा पडतात किंवा इथे अशा चु उभ्या चुन्या पडतात, आडव्या चुन्या पडतात, तर त्यावेळेस ह्या पद्धतीने तुम्ही ठीक करू शकतात. आता हेच जर फोर टक्समध्ये जर झालं तर फोर टक्स ब्लाऊज जर शिवलं त्याच्यामध्ये झालं तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हीच पद्धत वापरू शकता. मुंड्याजवळचा जो आपला टक्स असतो त्या टक्सला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. आता कटोरी ब्लाऊजमध्ये जर असं झालं तर आपल्याला काय करायचं, कशा प्रकारे ठीक करायचं ते बघूया. आता हे कटोरी ब्लाऊज आहे. आता कटोरी ब्लाऊजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कटोरी ब्लाऊजमध्ये पण हे अंतर जे आहे ना ते प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपल्याला मोजूनच तिथं फिटिंग करायची आहे. जर समजा चुन्या पडत असतील तर त्यावेळेससुद्धा आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. आता कटोरी ब्लाऊजमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जी कटोरी आपण घेतली आहे तिला देखील आपल्याला थोडीशी अशी मध्ये येऊन आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जशी आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजला मारली त्या प्रकारे इथून आपल्याला शिलाई धरायची आहे आणि थोडीशी आतमध्ये येऊन आपल्याला इथेही बंद करायची आहे आणि मुंढ्याला देखील आपल्याला तशीच शिलाई मारायची आहे. पण आपल्याला काय करायचं आहे, जर हे अंतर जर आपलं वाढलेलं असेल, वाटतंय आपल्याला की आपलं बत्तीसचं माप होतं पण इथं आपलं सव्वा आठ साडेआठ आपलं झालं आहे, तर सगळ्यात पहिले आपल्याला ही शिलाई वा मारून घ्यायची आहे. बघा, इथली शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथली फिटिंगची शिलाई मारायची, म्हणजे ही फिटिंग पण व्यवस्थित येते आणि चुन्या ज्या पडलेल्या असतात त्या चुन्या नाहीशा होतात. तर अशा प्रकारे ब्लाऊज, कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज न उसवता तुम्ही चुन्या ह्या घालवू शकतात. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.